आपण या व्हिडिओमध्ये ऐकत आहोत राजर्षी शाहू महाराज यांचे कार्य. महात्मा फुलेंनी शिक्षणाची गंगा पुण्यातून वाहती केली आणि राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या कोल्हापूर संस्थानमध्ये शिक्षणाचा महासागर बनवून टाकला. त्यावेळी विषमता व जाती व्यवस्था राबविणारे ब्राह्मण एका जातीला दुसऱ्या जातीसोबत शिक्षण घेण्यास बसू देत नव्हते, तसेच कोणताही व्यवहार ते करू देत नव्हते. तेव्हा शाहू महाराजांनी विचार केला, आपले लोक आज ब्राह्मणी दडपशाहीमुळे जरी एकत्र येत नसले तरी त्यांना खरे शिक्षण मिळाल्यास ते शिकल्यावर जरूर एकत्र येतील, असा आशावादी विचार करून शाहू महाराजांनी एका एका जातीला शिक्षित करण्यासाठी एक एक अलग हॉस्टेल बनवून दिले. नुसत्या कोल्हापुरामध्ये त्यांनी त्यावेळी बावीस हॉस्टेलची निर्मिती केली होती. बहुजन समाजाच्या शिक्षणासाठी त्यांनी आपला खजिना खाली केला होता. कष्टकरी शूद्र अतिशूद्र जनतेला माणुसकीचे जीवन जगण्यास प्रवृत्त करणारे शिक्षण देण्यासाठी त्यांनी आपला खजिना खाली केला होता. शाहू महाराजांनी एकोणवीसशे दोन साली आपल्या जन्मदिनी लोकांना सामाजिक न्याय देण्यासाठी आरक्षणाची घोषणा केली होती. तेव्हा ब्राह्मण उच्च वर्ग त्यांच्यावर खूप चिडला होता. ते शाहू महाराजांना म्हणत होते की हे तुम्ही काय चालविले आहे, हे बंद करा. तुम्हाला हा अधिकार कोणी दिला? तुमच्या तेल्या माळ्याच्या कुणब्याचे पोरं कोणतेही काम करू शकतील. शिक्षण आणि नोकरी हा त्यांचा अधिकार नाही, हा आमचा अधिकार आहे. तुम्हाला त्यांच्याविषयी एवढं प्रेम असेल तर तुम्ही त्यांना दुसऱ्या धंद्याला लावा, महारांना चहाच्या टपऱ्या लावून द्या, माळ्यांना भाजीचे फुलांचे दुकानं थाटून द्या, पण त्यांना शिक्षण आणि नोकरी देण्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका. आणि शाहू महाराज म्हणाले, मला माझ्या समाजाला वर आणायचे आहे, तेव्हा ते मला करावेच लागेल. आणि शाहू महाराजांनी भास्करराव जाधव नावाच्या मेरिट परीक्षा पास केलेल्या कुणबी विद्यार्थ्याला महसूल खात्यामध्ये असिस्टंट कलेक्टरची नोकरी दिली होती व त्याच्या हाताखाली लिपिक म्हणून मदतीला पाच दहा ब्राह्मणांचा भरणा केला होता. तेव्हा ब्राह्मण शाहू महाराजावर खूप चिडले होते व त्यांच्या राजवाड्यावर चालून गेले होते.
आणि ते शाहू महाराजांना म्हणत होते की तुम्ही कुणब्यांना, शेतकऱ्यांच्या मुलांना मोठ्या पदावर डायरेक्ट नोकरी देता व आम्हा ब्राह्मणांना त्यांच्या हाताखाली कनिष्ठ पदावर ठेवता, हा आमचा अपमान आहे. आम्ही हे सहन करणार नाही. तुम्ही अशा प्रकारे कोणाला डायरेक्ट नोकरी देऊ नका. त्यांना आमच्यासोबत स्पर्धा करू द्या. तेली, माळी, कुणबी यांना आमच्यासारखा प्रशासनिक अनुभव नाही, तरी त्यांना उच्च पदे तुम्ही कसे काय देऊ शकता? तेव्हा शाहू महाराज त्या ब्राह्मणांना घोड्याच्या तबेल्यामध्ये घेऊन जातात. तेही रयतेचे राजे होते. ब्राह्मणांच्या युक्तिवादाला, चलाखीला कसे उत्तर द्यायचे त्यांना चांगल्या प्रकारे माहीत होते. राजर्षी शाहू महाराज हे फार मोठ्या कोल्हापूर संस्थानचे राजे होते. त्यांच्या राजवाड्यामध्ये शेकडो हत्ती होते, शेकडो घोड्यांचे दल होते. शाहू महाराज घोड्यांच्या तबेल्यात पोचताच नोकरांची तारांबळ उडाली. महाराजांनी काही नोकरांना आदेश दिला, आपले घोडे इथे एकत्र आणा. दुसऱ्यांना आदेश दिला, एका भल्या मोठ्या टोपल्यात पूर्ण चणे भरा. नोकरांनी आदेशाचे पालन केले. काहींनी दहा वीस घोडे जमा करून आणले. एकाने खूप मोठे टोपले आणले, दुसऱ्याने त्यात पूर्ण चणे भरले. मग राजांनी आदेश दिला, आता सर्व घोडे एकदम एकाच वेळी सोडून द्या. नोकरांनी सर्व घोडे सोडून दिले. परिणाम काय झाला तर तगडे दणकट घोडे पहिले जाऊन चणे खायला लागले व जे थोडे दुबळे घोडे होते ते मागून गेल्यामुळे त्यांना तगड्या घोड्यांनी चणे खाऊ दिले नाही. उलट त्यांना तगड्या घोड्यांनी लाता मारून चण्याच्या टोपल्यापासून हाकलून लावले. सर्व मोर्चेकरी लोक हे पाहत होते. तरी राजर्षी शाहू महाराजांना वाटले की ब्राह्मणांच्या हे पूर्ण लक्षात आले नसेल. मग त्यांनी दुसरा प्रयोग केला. पुन्हा नोकरांना आदेश दिला, आता जेवढे घोडे येथे आहेत तितक्या लहान लहान टोपल्या घेऊन या, चण्याने त्या सर्व भरा व नंतर सर्व घोडे सोडा. नोकरांनी लहान लहान टोपल्या आणून त्या चण्याने भरल्या व सर्व घोडे सोडून दिले.
परिणाम काय झाला तर प्रत्येक घोड्याला एक एक टोपली मिळाली. ज्या दुर्बल घोड्यांना पहिले तगड्यांच्या लाता खाव्या लागल्या होत्या त्यांनाही तगडे होण्याची संधी मिळाली. आणि मग राजर्षी शाहू महाराजांनी इशारा केला, पहा अभ्यंकर पहा, हे सारे असेच आमच्या समाजाचे दुःख आहे. मी जर आपल्या समाजाला वेगळे करून दिले नाही तर तुम्ही माझ्या लोकांना हमेशा असेच तगड्या घोड्याप्रमाणे लाता मारून हाकलून लावाल. तुम्ही स्वतःला हुशार समजता, मला तुमच्या हुशारीची गरज नाही. हा देश, हे माझं राज्य सर्वांचं सर्वांसाठी आहे. राजर्षी शाहू महाराज कोल्हापूरवरून बाबासाहेबांच्या भेटीला आले होते. त्यांना आपल्या छातीशी कवटाळून आलिंगन दिले, त्यांचे सांत्वन केले आणि पुन्हा बाबासाहेबांना विदेशामध्ये जाण्यासाठी, शिक्षण घेण्यासाठी, प्रेस चालू ठेवण्यासाठी, संघटन चालविण्यासाठी हजारो रुपयांचे अनुदान दिले. शाहू महाराजांनी बाबासाहेबांच्या सोबत कोणताही करार केला नव्हता. फक्त अपेक्षा केली की, आणि ते बाबासाहेबांना म्हणाले की तुम्ही विदेशामध्ये जाऊन जे ज्ञान प्राप्त करून येणार त्या ज्ञानाचा उपयोग फक्त आपल्या घरासाठी न करता तुमच्या ज्ञानाचा उपयोग ज्या समाजात व ज्या देशात आपला जन्म झाला त्या समाजाला, या देशाला ब्राह्मणशाहीतून मुक्त करण्यासाठी होईल, एवढीच शाहू महाराजांनी बाबासाहेबांकडून अपेक्षा केली होती. बाबासाहेबांची विद्वत्ता पाहून शाहू महाराज खूप प्रभावित झाले होते आणि त्यांनी आपल्या डोक्यावरची पगडी बाबासाहेबांच्या डोक्यावर ठेवली होती आणि भारताचा भावी मुक्तिदाता माझ्या देशातील कष्टकरी जनतेला मिळाला आहे असे त्यांनी उद्गार काढले होते. बाबासाहेब आंबेडकर आपल्या विद्वत्तेने, कर्तृत्वाने एक दिवस संपूर्ण भारताचा नेता होईल व जगात त्याचे नाव अजरामर राहील याची मला खात्री आहे, असे शाहू महाराज म्हणाले होते.